मैत्रिणींनो, मी अनुसया सोनवणे Anu chya recipe तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण तुरीच्या डाळीचं पुरणपोळी बनवणार आहेत. त्यासाठी मी एक ग्लास डाळ घेतलेली आहे. इथं पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपण डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. तर इथं आदन आलेले आहे, आपली डाळ धुवून झालेली आहे. आपण यामध्ये टाकू. थोडंसं तेल, थोडीशी हळद टाकू. यामध्ये थोडंसं तेल ॲड करू, म्हणजे डाळ लवकर शिजते. थोडीशी हळद टाकू. दोन शिट्या करून घेऊ. कुकरला दोन शिट्या करून घे घेत आहे. तो इकडे आपण शिजायला भात टाकू. भाताला इथे आदन ठेवलेले आहे. मी ते तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर आपण आता यामध्ये टाकू. आदन आलेले आहे. तर आपली डाळ शिजलेली आहे. यामधलं आमटीसाठी पाणी काढून घेऊ. आमटीचं पाणी ओतून घेतलेलं आहे. बघू शकता आपली डाळ शिजलेली आहे. आमटीसाठी पाणी काढलेले आहे. मी एक ग्लास डाळ घेतलेली होती, तर मी एक ग्लास साखर ॲड करते. जेवढी डाळ घेताना तेवढीच साखर ॲड करू. ह्याला आता मिक्स करून घेते मी. बघू शकता मी साखर मिक्स करून घेतलेली आहे. तर पाणी झालेले आहे. ह्याला आपण गॅसवर पाणी वगैरे आटून घेऊ. मस्त असं हलवत पुरण झालेलं आहे. असं बुडाला करपू नये म्हणून चमच्याने असं मिक्स करत राहायचं. मस्त असं पुरण आटाळून घेता. साखरेचं पाणी वगैरे झालेलं असं मिक्स करत राहायचं, बुडाला करपत नाही. तर बघू शकता आपलं असं पुरण झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे. हे का बघू शकता. मी ह्याच्यात इलायची पूड वगैरे टाकलेली आहे, साखर. हे आपण पुरण पात्रा वाटे गाळून घेऊ. बघू शकता असं पुरण मस्त असं चाळून घेऊ. बघू शकता आपला भात शिजले, इथं पुरण झालेलं आहे. आता आपण आमटीचं साहित्य तयार करू. बघू शकता मी आमटीसाठी साहित्य घेतलेले आहे. यासाठी बारा तेरा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर घेतली आहे आणि मी गॅसवर भाजून घेतलं म्हणजे भाजून घेतलेला आहे कांदा.
कांदा ठेचून घेऊ, लसूण ठेचून घेऊ, कोथिंबीर बारीक चिरून घेऊ. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्ता पण तुम्ही घेऊ शकता. बघू शकता आपलं सामान तयार झालं आहे. लसूण ठेचून घेतलेला आहे, कांदा पण ठेचून घेतलेला आहे भाजलेला, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आपण कढई गरम करायला घेऊ. ते आमटीचं पाणी काढलं घेतलेलं आहे, डाळीतलं काढलेली. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तीन चमचे पळ्या तेल घालू. तेल गरम होऊ देत. तेल गरम झालेले आहे. यामध्ये जिरे मोहरी टाकू. ह्याला सोनेरी कलर येऊ देऊ. सोनेरी कलर आलेला आहे. यामध्ये लसूण ॲड करू. लसूण पण मस्त असा परतून घेऊ सोनेरी कलरमध्ये. मस्त असा सोनेरी कलर आलेला आहे. यामध्ये कोथिंबीर ॲड करू, बारीक चिरून घेतलेली. मस्त असं खोबरं पीस ॲड करू. मस्त असं खोबरं परतून घेऊ तेलात. खोबरं परतलेलं आहे. ठेचून घेतलेला कांदा ॲड करू. कांदा पण मस्त असा परतून घेऊ. कांदा परतलेला आहे. एक चमचा काळं तिखट, कांदा लसूण मसाला, मस्त असं परतून घेऊ मसाले. आपले मसाले परतून झाले आहेत. यामध्ये आमटीचं पाणी काढलेलं आहे ते मिक्स करू.
मस्त अशी दोन मिनिट उकळी येऊन घेऊ. बघू शकता शकता मस्तपैकी आपली आमटी झालेली आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करू. मस्त असं सुगंध झालेला आहे. आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. आपण आता पीठ मळायला घेऊ. इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं मीठ ॲड करू. मस्त असं मळून घेऊ पीठ. आता बघू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता मी तेल लावून घेतले आहे. वीस मिनिट भिजत घालू पीठ. बघू शकता आपलं पीठ असं वीस मिनिट भिजवून घेतलेलं आहे, मऊ झालेलं आहे. आता आपण पोळ्या करायला सुरुवात करू. बघू शकता आता आपण उंडा करणार आहे. जेवढं तुम्ही पीठ घेताल तेवढंच पुरण घ्यायचं. मस्त असं करून घ्यायचं हो का, वाटी केल्यावर गोल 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 गोल. मस्त असं ठेवायचं, असं अलगद दाबायचं,
दूध आहे माझी. जेवताना जेवताना जेवायला घ्यायचा थुतो. आता मी देतो, थांब जरा, हात पाय धुतो, देतो.
असं मस्त करायचं हो का.
दूध तू देतो तू.
आपला उंडा झालेला आहे. कपडा आता मी पोळी लाटत आहे. तर पोळी अगोदर कडनी लाटायची, कट कट मध्ये जसं आपल्याला जाड पातळ लागेल तसं घेऊ शकता. हे बघा आपली पोळी तव्यावर टाकलेली आहे. आता ह्या आपण पलटी करून घेऊ.
खलटी मारून.
आपली मस्तपैकी पोळी भाजून झालेली आहे.
बघू शकता बघू शकता आपली मस्त अशी पुरणपोळी थाळी तयार झालेली आहे. मस्त असा पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कसा व्हिडिओ वाटला कमेंट करून सांगा, शेअर करा. धन्यवाद.